नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये ना आता पार्थला काव्यासाठी काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे. तर कोणतं गिफ्ट आता पार्थ प्रेमाने काव्याला घेणार आहे, तर चला जाणून घेऊया. इथे पार्थ आता सकाळी सकाळी हॉलमध्ये विचार करत असतो की काव्यासाठी काय असं गिफ्ट घेऊ की त्याने ती खुश होईल. तेवढ्यात मालिनी तिथे येते. मग तो म्हणतो, आई माझी थोडी मदत कर ना. मालिनी म्हणते, काय रे, काय झालं, कसली मदत करू मी तुला? तर तो म्हणतो, मला आहे ना काव्यांसाठी काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे, पण काय घ्यावं कळतच नाही आहे. तर मालिनी म्हणते, मुलींना गिफ्ट दिलेलं खूप आवडतं, पण ते गिफ्टही तसं असलं पाहिजे. पार्थ म्हणतो, मला मदत कर ना, तिला काय गिफ्ट घेऊ? तर मालिनी म्हणते, हे बघ, तुमचं लग्न असं अनपेक्षितपणे झालं होतं तेव्हा तू तिच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र घातलं होतं ते तिला नको होतं, पण आज जर तू तिला मंगळसूत्र करून आणलं तर ती खूप खुश होईन आणि ते खूप दिमाखाने मिरवलसुद्धा बरं का. तर पार्थ म्हणतो, हो, ही आयडिया बरोबर आहे. आणि तो खुश होतो आणि रूममध्ये निघून जातो. तर रूममध्ये गेल्यावर तो विचार करतो की मी घेणारं मंगळसूत्र असं पाहिजे की ते इतर लोकांनी बघत राहिलं पाहिजे. तर असं कसं मंगळसूत्र मी नेमकं काव्यासाठी चॉईस करू? त्याने एक काव्या आणि पार्थ असं नाव एका पेपरवरती काढलेलं असतं आणि तेवढ्यात काव्या तिथे त्याला कॉफी घेऊन येते आणि म्हणते, ही बघा देशमुख, तुमच्यासाठी मी कॉफी आणली आहे. आणि ती पुढे येते, तिचा पाय घसरतो आणि ते जे कॉफीचा मग असतो तो त्या पेपरवरती सांडतो. सर्व नाव खराब होतं, फक्त काव्या काव्या आणि थ एवढेच अक्षर शोधतात. तर त्याच्यावरून त्याला लगेच आयडिया सुचते की आपण आता काव्याला कसलं मंगळसूत्र दिलं पाहिजे. तर ते मंगळसूत्राची डिझाईन कशी घेऊ ह्याचा विचार परत पार्थ करतो. पण आता रम्याने जे पार्थ आणि मालिनीचं बोलणं चालू असतं ते पूर्णपणे ऐकलेलं असतं. तर आता रम्या म्हणते, मीही बघतेस की तू काव्याला नवीन मंगळसूत्र कसं देतो, कारण जे तू नवीन मंगळसूत्र करशील ना त्यावर फक्त माझा हक्क आहे. तर आता नक्की रम्या आता नवीन असा कोणता प्लॅन करेल की जेणेकरून तिला ते मंगळसूत्र मिळेल की ते काव्याला मिळेल हे तर माहिती नाही. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार तर पार्थ जे आता तिसरं मंगळसूत्र जे घालणार आहे ते त्याच्या तिसऱ्या बायकोच्या, म्हणजेच काव्या पहिली, नंदिनी तिसरी, दुसरी काव्या आणि तिसरी आता रम्या असणार आहे. मग आता ते मंगळसूत्र नेमकं रम्याला मिळेल का काव्याला मिळेल हे जाणून घेण्यासाठी पुढील एपिसोड बघा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.